Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. माजी खासदार श्री सुजयदादा विखेंच्या सहकार्यानं आणि मार्गदर्शनाखाली संपूर्ण तालुक्यात आजवर करोडो रुपयांच्या विकास कामांचा डोंगर उभा राहिलाय. 9 ऑगस्ट रोजी नवनिर्वाचित विधान परिषद सदस्य माननीय श्री अमितजी गोरखे यांच्या उपस्थितीमध्ये पारनेर तालुक्यातील विविध विकास कामांचं भूमिपूजन तसेच लोकार्पण सोहळ्याचं नियोजन करण्यात आलंय. तालुक्यातील विविध गावांमध्ये एकूण 90 लाख रुपयांहून अधिक किमतीच्या विकास कामांचं भूमिपूजन करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे, असं देखील श्री विश्वनाथ कोरडे यांनी यावेळी म्हटलंय. भूमिपूजन होणार असलेल्या कामापैकी मौजे गुणोरे येथील कालिकानगर येथील बंधारा दुरुस्तीसाठी 50 लाख रुपये निधी कामाचे भूमिपूजन आणि श्री भैरवनाथ मंदिर इथे श्री अमितजी गोरखे यांची नवनिर्वाचित विधान परिषद सदस्यपदी निवड झाल्याबद्दल गुणोरे गावाच्या ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार समारंभ होणार आहे. तसेच मौजे अळकुटी येथील विविध कामांसाठी 30 लाख रुपये निधी मंजूर करून दिल्यामुळे स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे, असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय. मौजे देवी भोयरे येथील बैलगाडा घाट बांधकामासाठी 10 लाख रुपये निधी देण्यात आला होता. येथील पूर्ण झालेल्या कामाच्या होणाऱ्या लोकार्पण सोहळ्याची माहिती देत मौजे जवळे इथे प्रमुख पाहुणे आणि मान्यवरांचं स्वागत होणार आहे आणि मौजे टाकळी ढोकेश्वर इथे अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात येणार आहे. तसेच श्री गोरखे यांचा सत्कार समारंभ करत कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तरी कार्यक्रमासाठी भाजप कार्यकर्ते तसेच परिसरामधील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं, असं आवाहन प्रदेश कार्यकारिणी सदस्य भाजप महाराष्ट्र राज्याचे विश्वनाथ दादा कोरडे यांनी केलंय.
उद्या विधान परिषदेचे नवनिर्वाचित सदस्य माननीय अमित गोरखे माझे पिंपरी चिंचवड शहरातले मित्र असल्याकारणाने पारनेर तालुक्यातील काही विकास कामांचा शुभारंभ आणि त्यांचा नव्याने विधान परिषद सदस्य झाल्यामुळे त्यांचा पारनेरकरांच्या वतीने सन्मान असा दुहेरी कार्यक्रम तालुक्यामध्ये पारनेर तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने संपन्न होणार आहे. आणि सदरच्या कार्यक्रमाचं निमंत्रण मी आणि राहुल पाटील यांनी त्यांना दिलेलं होतं आणि त्या अनुषंगाने सकाळी 9 वाजता जवळा येथे त्यांचं स्वागत केलं जाणार आहे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने. आणि त्यानंतर 9:30ला गुणवरे येथील कालिकानगरमध्ये जो माननीय सुजयदादा विखे यांच्या माध्यमातून जो बंधारा मंजूर झालेला होता त्याचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्यांचा मग गुणवरे गावामध्ये भैरवनाथ मंदिरामध्ये सत्कार समारंभ आणि सभा होणार आहे. त्यानंतर निघोज येथे मातंग समाजाच्या बांधवांच्या वतीने त्यांचा सन्मान केला जाणार आहे निघोजला. त्यानंतर देवी भोयऱ्याला साधारण 10:30 वाजता बैलगाडा घाटाचं जे बांधकाम झालेलं आहे त्याचा लोकार्पण सोहळा देवी भोयऱ्यामध्ये 10:30ला संपन्न होणार आहे. आणि 11:30 वाजता आळकुटी गावातील ग्रामपंचायतीच्या कार्यकक्षेमध्ये माननीय खासदार साहेबांच्या आणि माझ्या प्रयत्नातून आणि सचिन पाटील वराळ यांच्या प्रयत्नातून जी कामं मंजूर झालेली होती त्याचा उद्या 30 लक्ष रुपयाच्या कामांचं भूमिपूजन माननीय आमदार अमितजी गोरखे यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्यानंतर शेवटी येथे मातंग बांधवांच्या वतीने अण्णाभाऊ साठे जयंतीचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तिथे माननीय आमदार अमितजी गोरखे यांचा टाकळीकरांच्या वतीने सन्मान करणार आहोत आणि त्यानंतर मग ते पुढील दौऱ्यासाठी मार्गस्थ होतील. माझी आपल्या माध्यमातून सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांना आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की सर्वांनी या दौऱ्यामध्ये सहभागी व्हावं. आपल्याला सगळ्यांना निमंत्रण पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे. धन्यवाद.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.